सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस श्रावणातील अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे. बऱ्याच वर्षांनी असा सुवर्ण योग जुळून आलेला आहे की श्रावणात अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे. खूप छान दिवस आहे. आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी जे काही विघ्न असतात, संकट असतं, टळून जाण्यासाठी, लेकराबाळांची चारी दिशांनी प्रगती होण्यासाठी, चारी दिशांनी त्यांचं कायम रक्षण होण्यासाठी प्रत्येक आईने उद्या बारा वाजेच्या आत एक चौमुखी दिवा गणपती बाप्पा समोर लावायचा आहे. कसा दिवा लावायचा, त्याचबरोबर बाप्पाची कशी सेवा करायची आहे, उद्या पूजा कशी करावी, सेवा कशी, त्याचबरोबर नैवेद्य कसा दाखवावा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सर्वांनी नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपते नमः, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर उद्या जवळजवळ एकवीस वर्षांनी अंगारक योग, तो पण श्रावणात जुळून आलेला आहे. खूप छान दिवस आहे. महिलांनी, दादांनी छान अशी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. सर्वांनी उद्या अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठा, असा दिवस पुन्हा येणे नाही. छान दिवस आहे. महिलांनो, आपल्या लेकरा बाळांसाठी तर अवश्य प्रत्येक आईने अवश्य उद्या उपाय सेवा करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात थोड्याशा दुर्वा टाकून करा, आंघोळ करा. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील संपून जातील आणि आरोग्य लाभेल, गणपती बाप्पांची कृपा होईल. लहान लेकरांना सुद्धा हा उपाय महिलांनो करू शकतात. दुर्वा आणल्यानंतर त्या थोड्याशा धुवून घ्या आणि मग आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. सुंदर अनुभव येईल. नंतर आपल्या गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. घर दार स्वच्छ करून घ्या महिलांनो. घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. तुमच्या घराजवळ जर आंब्याचं झाड असेल, थोडेसे आंब्याचे पानं काढून आणा किंवा विकत आणले फुलवाल्या दादांकडून तरीही चालेल. मुख्य दार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि आंब्याची पानं लावायची आहे. तोरण केलेलं असेल झेंडूच्या फुलांबरोबर. उद्या सुवर्ण योग आहे. आपल्या दाराला, मुख्य दाराला वर पाच पानांचं तोरण का होईना, आंब्याच्या पानांचं तोरण जरूर लावा. मधल्या पानाला किंवा एखाद्या पानाला हळदी कुंकवाचं बोट लावा. गणपती बाप्पांचं स्मरण करा. कधीच दुःख संकट तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. सतत सुखच राहील तुमच्या घरात, दुःख कधी येणार नाही. जे काही दुःख असेल, दारिद्र्य असेल, विघ्न वरच्या वर गणपती बाप्पांच्या कृपेने टळून जातील. उद्या आंब्याच्या पानांचा हा उपाय प्रत्येक महिलेने आवर्जून करा म्हणून सांगते. जर असं लवकर उठा, आपल्याला उपाय सेवा करायला सुद्धा वेळ लागता वेळ लागतो म्हणून उद्या उंबरठा पूजन सुद्धा करा महिलांनो आणि आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दाराला नक्की लावा.
तुळशी मातेची सेवा करून घ्या. घर दार इतकं स्वच्छ करा की गणपती बाप्पांची तर कृपा झालीच पाहिजे, लक्ष्मी माता सुद्धा धावत आली पाहिजे. उद्या बघा श्रावणातील मंगळागौरीचा दिवस आहे आणि त्यात अंगारक योग खूप छान आहे दिवस. गणपती बाप्पांसोबत गौरी मातेची सुद्धा सेवा आपण करणार आहोत. घरातल्या गणपती मूर्तीवर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात स्थापन करायची आहे. तांदळाच्या राशीवर स्थापन करा किंवा भरपूर दुर्वा असतील दुर्वा स्वच्छ धुवून घ्या आणि दुर्वांचं आसन करायचं आहे. गणपती बाप्पाला उद्या दुर्वा जेवढ्या वाहता येईल ना तेवढ्या सर्वांनी दुर्वा जरूर व्हायच्या आहे. उद्या सर्वांनी गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायच्या आहे. किमान एकवीस दुर्वांची जुडी तरी गणपती बाप्पाला नक्की अर्पण करा. मी तर म्हणते जास्तीत जास्त एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या जर बनवता आल्या तर नक्की बाप्पाला एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या नक्की अर्पण करा. महिलांनी दादांनी दुर्वांची जुडी अशीच घेतली आणि वाहून दिली असं करू नका. आधी गणपती बाप्पांना हळदी कुंकू व्हावं, स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावावं, मग जुडीला सुद्धा हळदी कुंकू लावावं, उजव्या हातात जुडी घ्यावी, मनातली इच्छा बोलावी आणि देठ बाप्पाकडे येईल अशा पद्धतीने गणपती बाप्पाला जुडी अर्पण करावी दुर्वांची. उद्या गणपती बाप्पांची इतकी छान पंचोपचार पूजा करा ना, हळदी कुंकू ओलं लावून कपाली तिलक करा किंवा अष्टगंध असेल अष्टगंधाचा तिलक केला तुम्ही, किंवा पिवळा गंध असेल तुमच्याकडं त्याचा ग तिलक केला तुम्ही, चंदनाचा पिवळं चंदन असेल, केशरी चंदन असेल, लाल चंदन असेल, लाल चंदनसुद्धा बाप्पांना खूप प्रिय आहे. तर अशा पद्धतीने ओला तिलक करायचा आहे आणि जेव्हा दुर्वा अर्पण करू आपण तेव्हा कोरडं हळदी कुंकू गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करावं, स्वतः लावावं, जुडीला लावावं आणि उजव्या हातात घेऊन जुडी उजव्या हातात घेऊन प्रार्थना करून मग बाप्पांना अर्पण करायचे आहे. उद्या महिलांनो बारा वाजेच्या आत, सकाळी बारा वाजेच्या आत आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, पतीसाठी, प्रत्येक घरातल्या व्यक्तीसाठी एक चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. तुमच्याकडं मातीची पंती असेल तर पंती घ्या चौमुखी, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कोरी असली तर अतिशय उत्तम, नसेल कोरी आधी वापरलेली असेल तरीही चालेल, धुवून वगैरे घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. आता मातीची पंती नाही, उपाय थांबवू नका महिलांनो. मुठभर कणिक घ्या, चिमूटभर हळद टाका त्यात आणि छान असा चौमुखी दिवा जसा बनेल तुमच्याकडून तसा चौमुखी दिवा कणकेचा बनवून घ्यायचा आहे. एखाद्या ताटलीत ठेवायचा आहे. तो दिवा वाफवायची गरज नाही, तो फक्त असाच कच्चाच दिवा घ्यायचा आहे. फक्त कणिक मळून चौमुखी दिवा बनवून घ्यायचा. दिवा ताटलीत ठेवायचा आहे. आसन देऊन ठेवा दिव्याला. दिव्याखाली थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या टाकता आल्या तर नक्की टाका आणि ताटलीत दिवा ठेवायचा आहे. चार वाती तुम्हाला चौमुखी दिवा म्हणजे चार वाती आपल्याला दुहेरी वाती टाकायच्या आहे. तिळाचं तेल असेल किंवा मोहरीचं तेल असेल ते त्या दिव्यात टाकायचं आहे किंवा तुम्ही जे देवांसाठी तेल वापरता ते टाकलं तरीही चालेल. देवासमोर तो दिवा ठेवायचा आहे. देवघरात दिवा ठेवायचा आहे. गणपती बाप्पांसमोर दिवा लावायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. दिव्यात एक कापराची वडी टाका, दोन लवंग टाका आणि एक वेलदोडा, हिरवी वेलची चांगली बघून घ्यायची आहे, तुटलेली वगैरे घेऊ नका. या तिन्ही वस्तू गणपती बाप्पांसमोर दिवा लावताना त्या दिव्यात टाकायच्या आहे. यामुळे घरातली लक्ष्मी तुमच्यावर कधीच रुसणार नाही, अखंड लक्ष्मी नांदेल. आणि असा चौमुखी दिवा लावल्याने कायम आपल्या लेकरा बाळांची चारी दिशांनी प्रगती होईल आणि चारी दिशांनी गणपती बाप्पा लेकरा बाळांचं कायम रक्षण करतील. असा हा रक्षण कवच दिवा आहे, चौमुखी दिवा. उद्या गणपती बाप्पांसमोर आपली प्रार्थना जी इच्छा असेल ती बोलून घ्या आणि चारही वाती पे हे करायचे आहे, प्रज्वलित करायचे आहे गणपती बाप्पांसमोर. थोडंसं तेल वगैरे जास्त टाकून ठेवा. जरासा जास्त वेळ चालला तो दिवा तरीही चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी चंद्रोदय होस तर जरी चालू ठेवला तो दिवा, एवढा चालू नाही ठेवता आलं, महिला ऑफिसला वगैरे जातील किंवा बाहेर जायचं असेल तुम्हाला, थोडा वेळ चालला महिलांना तो दिवा, नंतर विझला, शांत झाला, काही हरकत नाही. नंतर तो कणकेचा दिवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्या, किडे मुंगे खाऊन जातील, त्यांचं पोट भरेल, ते सुद्धा पुण्य आपल्याला मिळणार आहे. आणि मातीची पंती असेल त्या वस्तू दुहेरी वाती वगैरे निर्माल्यात टाका दुसऱ्या दिवशी आणि तो पुन्हा मातीचा दिवा तुम्ही वापरण्यात घेतला, उपयोग उपायासाठी घेतला तरीही चालेल. कणकेचा दिवा एखाद्या झाडाखालीच टाकायचा आहे, कुणाचं तरी पोट भरेल. असा एक चौमुखी दिवा उद्या आपल्या देवघरात प्रत्येक आईने, प्रत्येक महिलेने जरूर लावा. इतका सुंदर अनुभव येईल की तुम्हीच म्हणाल, ताई छान उपाय आहे. उद्या बघा अंगारक योग आहे, गणपती बाप्पांसमोर असा चौमुखी दिवा प्रत्येक आईने जरूर लावा. मुलाबाळांचं कायम रक्षण होतं. मुलं बाहेरगावी असतात, लहान असू दे मुलं, मोठी असू दे, मुलं बाहेरगावी शिक्षणास असतात किंवा नोकरीत असतात, आई बापांना खूप चिंता असते, आई पप्पांना. तर अशा पद्धतीने आईने जर उद्या गणपती बाप्पांसमोर दिवा लावला, कधीच तुमच्या लेकरा बाळांच्या डोक्यावर कुठलंच संकट गणपती बाप्पा कधी येऊ देणार नाही. असा दिवा लावून तर बघा. आणि तुम्हाला एक प्रार्थना म्हणायची आहे, हे शिवपुत्रा, हे गौरीपुत्रा, हे पार्वती नंदना, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. तुमची इच्छा बाप्पाला बोलायची आहे. शिवपुत्र आहे गणपती बाप्पा, गौरीपुत्र आहे.
कुठल्याच आईला खाली हात ठेवत नाही. प्रत्येक आईची इच्छा नक्कीच पूर्ण करतात. प्रार्थना करताना गौरी मातेचं नाव घ्या, पार्वती मातेचं नाव घ्या आणि गणपती बाप्पाला हाक मारा. प्रत्येक आईची हाक गणपती बाप्पा नक्कीच ऐकतात आणि लेकरांवर कधीच संकट येऊ देत नाही. मुलांच्या काही अडीअडचणी चालू असतील, मग शिक्षणात असू द्या, नोकरीत असू द्या, सर्व अडीअडचणी एका रात्रीत नक्कीच दूर करतील. म्हणून असा एक दिवा गणपती बाप्पांसमोर नक्की लावा. गणपती बाप्पाला मनापासून हृदयापासून जी आई उद्या प्रार्थना करेल ना त्या आईची बाप्पा नक्कीच हाक ऐकतील. तिच्या लेकरा बाळांचं सोन्याहून पिवळं म्हणजे आयुष्य सोन्याहून पिवळं करतील. सगळ्या इच्छा मुलाबाळांच्या पूर्ण करतील. ज्या क्षेत्रात असतील तिथं त्यांना यशप्राप्ती मिळेल, त्यांची कीर्ती होईल, त्यांना प्रत्येक कामात यश मिळेल. मग नोकरी असू दे, शिक्षण असू दे, मुलं लग्नाकार्याची झालेली असतील, लग्नाकार्यात काही अडीअडचणी येत असतील तरी पण आईने असा एक दिवा जरूर लावा. नक्कीच तुमच्या लेकरा बाळांचं लवकरात लवकर लग्न जमून येईल. योग्य ठिकाणी योग्य ठिकाणीच तुमच्या मुलांचं लग्न जुळून येईल आणि तुमच्या घरात लवकरात लवकर शुभ मंगल कार्य घडून येईल. अशी गणपती बाप्पांसमोरची ही सेवा आहे. प्रत्येक आईने उद्या नक्की करा. उद्या गणपती बाप्पाला अभिषेक घातलेलं तीर्थ बाप्पाला अभिषेक घालताना ओम गण गणपती नमः किंवा अथर्व शीर्षाचा पाठ करत करत तुम्ही अभिषेक घालायचा आहे. नाहीच जमलं अभि अथर्व शीर्ष बोलायला तर तुम्ही ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत करत दूध पाण्याने किंवा पंचामृताने पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. आणि थोडं का होईना तीर्थ आपल्या लेकरांना जरूर द्या. रिद्धी सिद्धी बुद्धीचे देवता आहे गणपती बाप्पा, सगळ्या जगाचे करता धरता आहे. आपल्या लेकरांची बुद्धी तीक्ष्ण होते, मुलांना शिक्षणात काही नोकरीत काही अडीअडचणी येतात त्या दूर होतात आणि कायम गणपती बाप्पा रक्षण करत राहतात. म्हणून असं तीर्थ मुलांना जरूर द्यायचं आहे. बाकीचं नंतर तुम्ही झाडांना वगैरे टाकलं तरीही चालेल, पण मुलांना तीर्थ जरूर द्या. महिलांनी दादांनी सुद्धा पिलं हे तीर्थ काही हरकत नाही. उद्या सुवर्ण योग आहे. गणपती बाप्पांची सेवा केल्यानंतर तीर्थ जरूर घ्या. गणपती बाप्पांना दुर्वा फुलं अर्पण करून काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य सकाळी सुद्धा दाखवायचा आहे आणि संध्याकाळी महिलांनी संध्याकाळी जरी मोदकांचा वगैरे नैवेद्य दाखवला तरीही चालेल. उद्याचा चंद्रोदय नऊ वाजून सतरा मिनिटांनी आहे. बरेचसे लोक या चंद्रोदयाचं दर्शन घेतात. आधी गणरायाची आरती करतात, चंद्राची आरती करतात, ओवाळतात आणि मग उपवास सोडत असतात. तुम्ही जशी परंपरेनुसार संकष्ट चतुर्थी साजरी करतात, गणपती बाप्पांची सेवा पूजा करतात तशाच पद्धतीने करायचं आहे. संध्याकाळी महिलांनो गणपती बाप्पाला उकडीचे मोदकांचा नैवेद्य दाखवा, तळणीचे दाखवा, पण उद्या गणपती बाप्पाला मोदकांचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. एकवीस मोदक जरूर करा. त्यावर थोड्याशा दुर्वा ठेवायच्या आहे. कधी पण दुर्वांशिवाय नैवेद्य पूर्ण होत नाही. जसा आपण भगवान श्री हरी विष्णूंना शिऱ्याचा किंवा प्रसादाचा नैवेद्य दाखवतो, त्यावर तुळशीपत्र ठेवत असतो एक का होईना, तेव्हाच तो प्रसाद पूर्ण होतो. तर अंगारक योग असू द्या किंवा संकष्ट चतुर्थी कृष्ण पक्षातील, विनायक चतुर्थी असतील शुक्ल पक्षातील, तुम्ही जेव्हा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतात किमान पाच दुर्वा का होईना त्या नैवेद्यावर ठेवत जा. तुमचा नैवेद्य लगेच कबूल करतील गणपती बाप्पा. बघा, नंतर तो प्रसाद सर्व लहान लेकरांमध्ये वाटायचा आहे. तुमच्या आजूबाजू कोणी लहान लेकरं असतील तर उद्या आवर्जून एक दोन मोदक का होईना लहान लेकरांना जरूर वाटा. उद्या गणपती बाप्पांची सेवा घरात किंवा मंदिरात जरूर करा. अथर्व शीर्ष उद्या अकरा वेळा फलश्रुतीसह नक्की घरात पण पठण करा. मंदिरात झालं तर मंदिरात सेवा करा. अकरा वेळा गणपती स्तोत्र पठण करा. मुलं लहान आहे, महिलांना वगैरे नाही जमलं, महिलांनो किमान एक वेळा का होईना अथर्व शीर्ष फलश्रुतीसह नक्की पठण करा. गणपती स्तोत्र पठण करा. एक माळ ओम गण गणपती नमः माळ नक्की घ्या एक तरी. त्याचबरोबर मुलांकडून सुद्धा तोडकी मोडकी का होईना बोबड्या स्वरात जरी बोलली मुलं, अथर्व शीर्ष बोलून घ्या मुलांकडून, गणपती स्तोत्र बोलून घ्या. हळूहळू मुलांचं पाठांतर होऊन जाईल. पुढं गणपती बाप्पा विराजमान होणार आहे, आगमन होणार आहे गणपती बाप्पांचं. म्हणून उद्यापासूनच मुलांकडून सेवेला सुरुवात करून घ्यायची आहे. रोज मुलांकडून एक वेळा गणपती स्तोत्र बोलून घ्यावं. तोडक्या मोडक्या का होईना शब्दात बाप्पा खूप प्रसन्न होतात. गणपती बाप्पांना उद्या मुलांकडून सुद्धा दुर्वा अर्पण करून घ्या. एखादं जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे मुलांकडून सुद्धा. बोबड्या स्वरात का होईना, मुलं मोठी असतील, मुलं छान बोलतील, मुलं लहान असतील, तोडकं मोडकं का होईना, चूकभूल झाली काही नाही, पण बाप्पांची सेवा तर करत आहे मुलं. मुलांकडून उद्या सेवा जरूर करून घ्या. मोठ्या स्वरात आपल्या घरात अथर्व शीर्ष पठण करा, गणपती स्तोत्र पठण करा. वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते आणि ज्या घरात गणपती बाप्पांची सेवा होत असते तिथेच लक्ष्मी नांदते. त्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता उरत नाही, वास्तू दोष उरत नाही, कुठले पितृदोष उरत नाही. घर भाड्याचं असो, स्वतःचं असो, आपल्या वास्तूत ही सेवा उद्या गणपती बाप्पांची झालीच पाहिजे. उद्या सर्वांनी गणपती मंदिरात सुद्धा जायचं आहे. गणपतीच्या प्रिय असणाऱ्या वस्तू, दुर्वा, जास्वंदाची फुलं, गोडाधोडाचा प्रसाद, एक नारळ गणपतीच्या मंदिरात घेऊन जायचं आहे आणि गणपती बाप्पांची छान अशी सेवा करायची आहे.
गणपती जवळ जर तुम्हाला जाता आलं, काही मंदिरांमध्ये गणपती बाप्पांच्या जवळ आपल्याला जाता येतं, काही मंदिरांमध्ये लांबून आपल्याला दर्शन घेता येतं. गणपतीच्या मंदिरात जर तुम्हाला जवळ जाता आलं बाप्पाच्या, तर हे गौरीपुत्रा श्री गणेशा पार्वती नंदना माझी इच्छा पूर्ण करा असं बोलून गणपती बाप्पांच्या कानात तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे, बोलायची आहे. कुठलीच आई गौरी मातेचं नाव घेऊन बाप्पाला हाक मारते ती आई घरी खाली हात येत नाही. उद्या गणपतीच्या कानात तुम्हाला हे दोन शब्द जरूर बोलायचे आहे. आता गणपती बाप्पांजवळ नाही जाता आलं तर तुम्ही ही सेवा उंदीर मामांच्या कानात सुद्धा बोलू शकतात. हे गौरीपुत्र श्री गणेशा पार्वती नंदना आणि तुमची इच्छा माझी इच्छा पूर्ण करा असं बोलून मग घरी यायचं आहे तुम्हाला. आता एक सेवा सांगत आहे, एकवीस दिवसांची सेवा आहे. घरदार होण्यासाठी, लग्न होण्यासाठी, संतान होण्यासाठी, कर्ज फिटण्यासाठी, शत्रू नष्ट होण्यासाठी आणि तुम्हाला ज्या अडीअडचणी असतील सर्व अडचणीतून मार्ग मिळण्यासाठी तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. सेवेला सुरुवात उद्यापासूनच करायची आहे. अंगारक योगावर केलेली सेवा कधीच खाली जात नाही. तर काय करायचं आहे, उद्या गणपती बाप्पांचं दर्शन करायचं, एक नारळ अर्पण करा, संकल्प करून घ्यायचा आहे बाप्पांसमोर की तुम्ही एकवीस दिवसांची चढत्या जास्वंदाची सेवा करत आहात, कशासाठी करत आहात, तुमची इच्छा बोलून घ्या, तुम्हाला काय समस्या आहे गणपती बाप्पांसमोर बोलून घ्यायचे आहे. आणि पहिल्या दिवशी तुम्हाला एक जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे, दुसऱ्या दिवशी दोन जास्वंद, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच आणि एकविसाव्या दिवशी एकवीस अशी सलग तुम्हाला एकवीस दिवस चढते जास्वंद अर्पण करायचं आहे. कळालं असेल माझ्या महिलांना, दादांना, चढते जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहे. ह्या सेवेसाठी तुम्हाला जास्वंदाचे लाल फुलं लागणारच आहे. लाल फुलं शोधा, मिळून जाईल तुम्हाला, फुलवाल्या दादांकडून मिळून जाईल. पण सेवा इतकी अनुभवसिद्ध सेवा आहे की कुठलंच संकट तुमच्यावर म्हणजे राहणार नाही. एका रात्रीत आयुष्याचं सोनं करणारी ही सेवा आहे. मुलांविषयी असू द्या अडीअडचणी, तुमच्याविषयी कुठल्या कामात यश मिळत नसेल तर ही सेवा आवर्जून करा. घरासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, कर्जात डुबलेले आहात, कर्ज फेडण्याची इच्छा तर खूप आहे पण तुमच्या घरात पैसा टिकत नाही, पैशांची आवक वाढत नाही, लक्ष्मी नाराज आहे, तर ही सेवा आवर्जून करायची आहे. एकवीस दिवस चढते जास्वंद गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. कळालं असेल, पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन असे पुढं वाढवत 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 एकविसाव्या दिवशी एकवीस जास्वंद आणि एकविसाव्या दिवशी या म्हणजे सेवेचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. बाप्पाला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुन्हा एक नारळ अर्पण करायचा आहे. एकवीस जास्वंदाची फुलं, एकवीस दुर्वा, साध्या भोळ्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे या सेवेचं. लहान लेकरं असतील मंदिरात वगैरे तर त्यांना काहीतरी गोडाचा प्रसाद, मोदकांचा प्रसाद द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने एकवीस दिवसांची सेवा तुम्हाला सलग करायची आहे. अनुभव नक्की येईल तुम्हाला, एका रात्रीतच अनुभव नक्की येईल. उद्या अंगारक योगावर ही सेवा सुरू करून तर बघा. ही सेवा सर्व करू शकतात, महिला, पुरुष, विद्यार्थी सर्वांनी ही सेवा नक्की करा. अवघड इच्छा पूर्ण करण्यासाठी ही सेवा खूप प्रभावी ठरते. गणपती बाप्पांना जास्वंद खूप प्रिय आहे आणि जेव्हा आपण अंगारक योगावर हे चढते जास्वंद बाप्पाला अर्पण करत असतो, सर्व विघ्नांचा नाश होतो आणि सर्व सुखांची प्राप्ती गणपती बाप्पा आपल्याला करून देत असतात. उद्या सर्वांनी गणपती मंदिरात जाऊन नक्की पूजा करायची आहे. सर्वांना छान अनुभव येईल, गणपती बाप्पांची कृपा होईल. महिलांनो, संध्याकाळी गणपतीची आरती आपल्या घरात सहकुटुंब सहपरिवार आरती करायची आहे. कापूर आरती करायची आहे. नंतर कापूर आरती झाल्यानंतर छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि सुक्या खोबऱ्यावर तुम्हाला भीमसेन कापूर जाळायचा आहे. त्याबरोबर चार पाच लवंगा जाळा, पाच किमान लवंगा जाळायच्या आहे. संपूर्ण घरात तो धूर पसरवायचा आहे, धूप पसरवायचा आहे. तुमच्याकडं लोबान असेल, गुगल असेल, आवर्जून त्या धुपावर म्हणजे कापरावर नक्की जाळा. संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात हा धूप पसरवायचा. नंतर ते भांडं मुख्य उंबरठ्यावर ठेवून द्यायचं आहे. अजून थोडासा कापूर त्यावर जाळा. जसा जसा तो कापूर धूप पसरेल, लवंगा किंवा कापूर असेल किंवा खोबरं असेल किंवा लोबान, गुगल या वस्तू घरातली नकारात्मकता दूर करतात, वास्तुदोष दूर करतात, पितृदोष दूर करतात. कुणाची नजरबाधा घराला लागलेली असते त्यामुळे अडीअडचणी येतात. संपूर्ण नजर बाधा, वाईट बाधा असतील संपूर्ण नष्ट होते आणि वास्तू प्रसन्न दैवी शक्तिमय बनत असते. अशा वास्तूत अखंड लक्ष्मी नांदत असते. अशा वास्तूत दुःख दारिद्र्य नावाला सुद्धा राहत नाही. तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा कधी कुठली बाधा, नकारात्मकता उभी राहू शकणार नाही. असा हा उपाय आहे. उद्या महिलांनी संध्याकाळी कापूर आरती जरूर करायची आहे. थोडा उशीर झाला, तुम्ही चंद्रोदयाच्या वेळी कापूर आरती करत असाल तेव्हा सुद्धा हा उपाय केला, कापूर धूप केला तुम्ही अशा पद्धतीने आणि उंबरठ्यावर थोडा वेळ का होईना हे कापराचं भांडं नक्की ठेवा. एखादा कापूरवडी जास्त टाका आणि हा कापूर थोडा वेळ तरी उंबरठ्यावर जळू द्या. तुमची वास्तू नेहमी प्रसन्न राहील आणि अशा वास्तूत नेहमी मुलाबाळांची प्रगती होत राहते. तिथं कशालाच कमी राहत नाही. अन्न धान्य सुख ऐश्वर सगळीकडं आनंद आनंद म्हणजे सर्व आनंदाच्या बातम्या तुमच्या घरात यायला लागतील, शुभ कार्य तुमच्या घरात घडायला लागतील, नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. असा हा सोन्यासारखा अनुभव देणारा उद्या कापराचा उपाय नक्की करा महिलांनो. बघा, बाप्पा सुद्धा कापराने खूप प्रसन्न होतात आणि श्रावण महिना सुरू आहे, जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करायची आहे. मंदिरात गेला तुम्ही तर मंदिरातून खाली हात येऊ नका. मंदिरातून एखादं फूल का होईना नक्की घेऊन यायचं आहे आणि आपल्या देवघरात ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी महिलांनो, आपण ज्या दुर्वा वाहिलेल्या आहे गणपती बाप्पाला, एकवीस दुर्वांच्या जुड्या आपण प्रत्येकजण उद्या गणपती बाप्पाला अर्पण करणारच आहोत. दुसऱ्या दिवशी तेरा तारखेला बुधवारी एखादी एकवीस दुर्वांची जुडी किंवा थोड्याशा चार पाच दुर्वा त्यातील काढून घ्यायच्या आहे आणि एखाद्या कागदात वगैरे बांधून त्या आपल्या तिजोरीत ठेवायच्या आहे. बघा, घरात पैसा कधी कमी पडणार नाही. तुमच्या घरात पैसा नाही अशा गोष्टी कधी घडणार नाही. म्हणून उद्या थोड्याशा बाप्पाला दुर्वा अर्पण करा, एकवीस दुर्वा. आणि परवा बुधवारी तेरा तारखेला थोड्याशा त्यातील पाच दुर्वा, अकरा दुर्वा थोड्याशा आपल्या एखाद्या कागदात बांधा आणि तुमच्या तिजोरीत ठेवून द्यायच्या आहे. उद्या मंगळवार आहे महिलांनो, गणपती बाप्पांची तर अंगारक योगावर आपण सेवा करणारच आहोत. मंगळागौर आहे उद्या, आपल्या कुलदेवीला सुद्धा एखादी वेणी अर्पण करा. देवी आईला कुंकुमार्चन करा, एकवीस वेळा करा, अकरा वेळा करा. ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करत करत कुलदेवी आईला कुंकुमार्चन करायचं आहे.